कितीतरी पोरं पुरी आहेत, कितीतरी महिला पुरुष आहेत. इतकं काय घरात झालं की डिप्रेशनमध्ये जातात आणि घ्या दावं, घ्या फाशी, घ्या रॉकेल ओतून पिटवून. आता रॉकेलची प्रथा थोडी बंद झाली का तर बरं झालं, ती रॉकेल एक कमी भेटतं म्हणून. घ्या औषध, प्या आणि करा आत्महत्या. अरे लाजा वाटत नाहीत का रे तुम्हाला? आत्महत्या कुणी करावी? ज्यांचं नाक कापलं गेलंय, समाजामध्ये जगण्यासाठी ज्याला तोंडच राहिलं नाही, अशा लोकांनी आत्महत्या करायची असती. एखाद्या बाईनं आत्महत्या केली ना तर त्या बाईनं आत्महत्या कधी करायची? चोरी शिंदळकी ह्या मार्गात जर ती बाई असेल, जगाला तोंड दाखवायची रुचा राहिली नसेल तर आत्महत्या करावी. पण आजकाल पोरं काय करतात, आजकालच्या पोरी काय करतात? एखाद्या पोरानं पोरीला फसवलं की पोरगी नस कापून घेते, आत्महत्या करते. किंवा एखाद्या पोरीनं पोराला फसवलं तर पोरगं गळफास घेतो आणि आत्महत्या करतो. कशासाठी? तुमच्या आयुष्यात काल परवा आलेल्या पोरीसाठी तुम्ही गळफास घेऊन आत्महत्या करताय. तुमच्या आईवडिलांचं प्रेम इतकं कमी पडतं का रे तुम्हाला? आणि जी पोरगी तुमच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर तुमच्या आयुष्यात आतंक माजवलाय, तिला तुमच्याशी काही घेणं देणंच नाही, तिच्यासाठी तुम्ही आत्महत्या करत आहे. नाही नाही, मी धोका देणाऱ्या पोरीला दोषच नाही देत. तिनं तिची लाईफ निवडली की बाबा माझं तुझ्याशी पटत नाही, चल तुला सोडलं, किंवा तुझ्याकडला पैसा संपला तुला सोडलं. अरे तुम्ही आभार मानायला पाहिजे होतं की ते आपल्या आयुष्यात कचरा होता, कचरा निघून गेला. पण तुम्ही काय करताय? पोरगी सोडून गेली, करा आत्महत्या. घरात सासू सासरे थोडं काय बोलले, करा आत्महत्या. नवऱ्यानं थोडं काय ही केलं, करा आत्महत्या. मान्य आहे ना, नवरा तुम्हाला खूप त्रास देत असेल, सासू सासरे खूप त्रास देत असेल, स्वतःच्या पायावर उभं राहायला शिका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा संघर्ष सहन केला. अरे त्यांना खायला नव्हतं, वाळलेल्या पावाचे तुकडे खाल्ले, पण त्यांनी कधी आत्महत्याचा विचार नाही केला. समाजावर इतके अन्याय होत होते, त्या समाजावरचे अन्याय मिटवण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, संविधानामध्ये बायकांना अधिकार दिले. कशासाठी हो? बायकांनी आत्महत्या कराव्या म्हणून नाही ना. मग आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ह्यांनी असा नाही विचार केला की आपल्याला ही समाजामध्ये जी चाललेलं आहे, खूप वाईट कृत्य चाललेलं आहे, तर आपण आत्महत्या करायची किंवा आपण फक्त आपल्या कुटुंबासाठी जगायचं, नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई मा जिजाऊ साहेब ह्यांना महिलांवर होणारे अन्याय सहन होत नव्हते. त्यावेळेस जी मोगल ही जी बाकीच्या सत्ता होत्या, ह्या सत्तेत काही अन्याय करणारे लोक गोरगरिबाच्या मराठा समाजाच्या लिकी सुना, गोरगरिबांच्या लिकी सुनाला उचलून नेऊन त्यांच्यावर अत्याचार करत होते आणि ही उघड्या डोळ्यानं मा जिजाऊला पाहवत नव्हतं, म्हणून तिनं छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्माला घातला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलं संघर्ष कसा करायचा आणि ह्या समाजावरचं जे आलेलं संकट आहे, जे अन्याय होत आहे तो अन्याय मिटवायचा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तेच केलं. मग आपण काय करतोय? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की एक दोन घोट मारायचे, पुरी पोरं नाचायला चालू.
नाही, नाचू नका हा प्रश्नच नाही आहे, डीजे लावू नका हा प्रश्न नाही, पण त्यांचे कमीत कमी विचार डोक्यात घ्या, त्यांनी केलेला संघर्ष डोक्यात घ्या. ज्या वेळेला तुम्हाला आत्महत्याचा विचार येईल त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या समाजासाठी स्वतःच्या पोटचे गोळे गमावलेले आहेत. गोळे गमावले पण ते खचले नाहीत बरं का. पावाच्या तुकडेवर दिवस काढले, त्यांना समाजामध्ये काही मान देत नव्हते. एवढ्या संघर्षातून ती शिकले, पुढे गेले आणि समाजासाठी संविधान लिहिलेलं आहे. त्यावेळेला तीही मला खूप त्रास होतो म्हणून आत्महत्या करू शकत होते ना, पण त्यांनी तसं नाही केलं. मग आपण फक्त त्यांच्या जयंती आल्या की फक्त नाचायला, दोन घोट मारायला आणि डान्स करायला आणि डीजे लावायला आणि एवढे.